बघा या रोडची अवस्था. अंजनसिंगी ते मंगरूळ दस्तगीर राज्य मार्गाची दुर्दशा अत्यंत घातक झाली आहे. अंजनसिंगी ते मंगरूळ दस्तगीरला जोडणारा महत्त्वाचा राज्यमार्ग गेल्या काही वर्षांपासून अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. चिचपूर, शिदोळी, मंगरूळ दस्तगीर या मार्गावरील खोल खड्डे व उखडलेले डांबरीकरण यामुळे प्रवाशांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अपघाताचा धोका दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या रस्त्याचा वापर रोज शेकडो शेतकरी, विद्यार्थी, नोकरीसाठी जाणारे लोक आणि ग्रामीण भागातील नागरिक करतात. परंतु दुर्दशाग्रस्त रस्त्यामुळे विशेषतः दुचाकी स्वारांना मोठा संकटाचा सामना करावा लागत आहे. आतापर्यंत अनेक बाईकस्वार जखमी झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.